भोपाल, क्या चल रहा है? आज आहे गाळा का गाळा कसा जागते ते आपण समोर पाहत आहे. आणि स्लॅब ठोकून दोन गाळे कंप्लीट झालेले आहेत. शकता आमचे जे मिस्त्री हुशार मिस्त्री, फास्ट एकदम. आणि ह्याचं नाव भोपाळ आहे. तुम्ही ह्याला ओळखत असताल. भोपाल, दात दिका मत. गाळा कसे दाखतात आपण पाहत आहे. आणि हे आमचे जुने मिस्त्री, चाचा मिस्त्री. क्या चल रहा है चाचा? काम कर रहे. हवा में बहुत मौसम अच्छा है. पूर्ण बॉटम ठोकून, साईड ठोकून कंप्लीट झाल्यात. आणि स्लॅबची जी प्लेट आहेत त्या कशा जागतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहतो. आणि ही सगळी जी सिटी दिसते ती सिटी आहे. एकदम फास्ट करणारं काम मिस्त्री. कटा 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 कसं करतं खेळ. ही भोपाळ आहे, भोपाल आणि चाचा देखा. बघा आता कसं प्लेट जागते समोर. आपल्याला आता दोरी लाईन एकदम क्लिअर करायला लागली. सगळं हवा जी आहे, एकदम जोरात हवा आहे. ही आमचे चाचा खालनं प्लेट वर देतात. आणि ही झुकेगा नहीं साला पुष्पा. पुष्पा चाचा, पुष्पा बन गया चाचा. खाट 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 काम चालू आहे. पाट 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 पाट. आमचा स्लॅब लवकरात लवकर भरायचा आहे. आमची तयारी पूर्ण जोरात चालू आहे. आणि चाचा खालनं वर प्लेट देतात. नमस्ते चाचा.